नमस्ते मित्रांनो, संशोधन मार्गदर्शन मालिकेत आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मागील भागात आपण सारणीयन किंवा कोष्टकीकरण ही संकल्पना समजून घेतली होती आणि त्यातील पहिला प्रकार आपण बघितला होता की साधी सारणी हा प्रकार नेमका काय आहे याबद्दल माहिती घेतली होती. मित्रांनो, आजच्या भागात आपण सारणीयन किंवा कोष्टकीकरणाचे जे काही उर्वरित प्रकार आहेत ते प्रकार आज आपण बघणार आहोत. त्यातील दुसरा जो प्रकार आहे तो म्हणजे द्विमार्गी सारणी. आता द्विमार्गी म्हणजे इथे आपण लक्षात घेणं गरजेचं आहे की इथे दोन गुणांचा आपण विचार केलेला आहे. आता एक उदाहरण आपण घेऊया की शैक्षणिक वर्ष 2023-24 मधील केंद्रीय विद्यालयातील इयत्ता निहाय एकूण विद्यार्थ्यांची लिंगानुसार संख्या असा समजा तुमच्याकडे संशोधनाच्या दृष्टिकोनातून जर डेटा आला असेल तर आपण इथे दोन गुणांचा विचार केलेला आहे, एक लिंग आणि इयत्ता. मग आता इथे बघा सारणीमध्ये तुम्हाला जे दिसतं आहे की इयत्तेचा जो कॉलम आहे किंवा एकूण विद्यार्थी त्याच्यात मुले आणि मुली असा आपण समावेश केलेला आहे. मग इयत्तामध्ये आपण बघा 7वी, 8वी, 9वी, 10वी आणि त्याप्रमाणे मुलांची संख्या, मुलींची संख्या आणि एकूण संख्या अशा पद्धतीने आपण मांडणी केलेली आहे. म्हणजे आता इथे तुम्हाला लक्षात आलं असेल की 7वीची एकूण विद्यार्थी संख्या जी बघितली तर मुले आहेत 42, मुली आहेत 45, म्हणजे एकूण 87. याप्रमाणे 10वीपर्यंतच्या मुलांची संख्या जी आहे आपल्या लिंगानुसार इथे मिळालेली आहे. म्हणजे अशा प्रकारे जेव्हा तुम्ही मांडणी करता त्या मांडणीला आपण काय म्हणत असतो, द्विमार्गी सारणी असं म्हणत असतो. आता पुढचा जो प्रकार आहे तो म्हणजे बहुमार्गी. बहुमार्गी म्हणजे दोनापेक्षा अधिक गुणांचा इथे काय केला जातो, विचार केला जातो. आता इथे पुन्हा एक उदाहरण बघूया की जळगाव जिल्ह्यातील तालुकानिहाय प्राथमिक स्तरावरील शाळा प्रकारानुसार एकूण शिक्षक संख्या, म्हणजे शाळेचे जे काही वेगवेगळे प्रकार आहेत त्या प्रकारानुसार शिक्षकांची एकूण संख्या जर तुम्हाला मिळवायची असेल आणि तसा जर डेटा तुमच्याकडे किंवा तुम्हाला त्याची माहिती मिळाल्यानंतर जेव्हा तुम्ही मांडणी करत असतात तर आता इथे आपण दोनपेक्षा अधिक गुणांचा विचार करतोय, म्हणजे इथे तालुका विचार करतो आहे, शाळांचे प्रकार विचार करतो आहे, लिंगांचा विचार करतो आहे. मग आता आपण बघा शाळांच्या प्रकारमध्ये शासकीय, निमशासकीय, खाजगी, आता इथे उदाहरण दाखल दिलेलं आहे. त्यामध्ये लिंग म्हणजे पुन्हा स्त्री आणि पुरुष आपण दिलेला आहे आणि इकडे तालुका दिलेला आहे. आता इथे जळगाव जिल्हा म्हटल्यानंतर मग बांबोरी, धरणगाव, चोपडा, अंमळनेर अशा प्रकारचे तालुके दिलेले आहेत. एक उदाहरण दाखल आहेत. आणि मग आपण समजा एक टेंटेटिव्ह माहिती आपल्याकडे जी आलेली आहे तर शासकीय शाळेत किती शिक्षक आहेत, स्त्री शिक्षक किती, पुरुष शिक्षक किती, किंवा निमशासकीय शाळेमध्ये सुद्धा किती स्त्री आणि पुरुष शिक्षक आहेत, तसं खाजगी शाळेमध्ये. म्हणजे अशा प्रकारची मांडणी केल्यानंतर तुम्हाला एकाच दृष्टिक्षेपात तालुकानिहाय वेगवेगळ्या शाळांच्या प्रकाराच्या अनुषंगाने जर विचार केला तर लिंगानुसार माहिती तुम्हाला ही मिळत असते. हेच जर तुम्ही शब्दांच्या स्वरूपामध्ये मांडलं तर मात्र ते लक्षात येणार नाही, मात्र कोष्टकाच्या स्वरूपात जेव्हा आपण मांडत असतो त्यावेळेला आपल्याला ह्या बाबी ज्या आहेत त्या अधिकाधिक स्पष्ट होत जात असतात.
अशा रीतीने मित्रांनो, आत्ता आपण सारणीयन संकल्पना, त्याचे वेगवेगळे प्रकार जे आहेत ते आपण समजून घेतले आहेत. आता लक्षात आलं असेल तुमच्या की आपण संख्यात्मक किंवा गुणात्मक स्वरूपाची माहिती आल्यानंतर आपण माहितीचं वर्गीकरण केलं, त्याच्यानंतर कोष्टकाच्या स्वरूपात मांडणी केली. आता तुम्हाला काय करायचं आहे, माहितीचं विश्लेषण करायचं आहे. मग माहितीचं विश्लेषण करायचं आहे तर कशा प्रकारे करायचं आहे या बाबत पुढील भागात आपण माहिती घेणार आहोत. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.